बे चांगला राय महेश, राहू दे.
jaybhim मित्रांनो, वर्षावास समाप्तीला आता थोडेच दिवस बाकी राहिले आहे. तसा टाकळघाटला सुद्धा वर्षावास चांगल्या पद्धतीने घालवण्याकरता इथे आज दिनांक 14 सप्टेंबर रविवारला एक दिवसीय विपश्यना शिबिर राबविण्यात आले. शिबिर आज रविवार दिनांक 14 सप्टेंबर सकाळी 10 वाजता सुरू झालं आणि शिबिराचं संचालन आदरणीय सहाय्यक आचार्य श्री जांभूळकर गुरुजी नागपूर यांनी केलं. 10 ते 11चं आनापान सत्र झाल्यानंतर सर्व साधक भोजन करण्याकरता भोजन कक्षामध्ये आले. भोजन कक्षाकडून विहाराकडे जात असताना वाटेत मला खूप जास्त गर्दी दिसली. गर्दी कशाची आहे हे पाहण्यासाठी तिथे थांबलो असता मला तिथं माहीत झालं की तिथे साप निघाला होता. तर तिथे साप पाहण्यात माझे 2-3 मिनिटं गेले. भोजन झाल्यानंतर 12 ते 4 विपश्यना सत्र सुरू राहिलं. त्यानंतर 4 ते 4:30 मंगलमैत्री झाली. मंगलमैत्री झाल्या झाल्या इथेच हे एक दिवसीय विपश्यना शिबिर संपन्न झालं. शिबिर परिसरात शांतता राखता यावी यासाठी बाहेरून येणाऱ्या भक्तांना आज विहारामध्ये जाण्याची सक्त मनाई होती. मंगलमैत्री सत्र झाल्यानंतर सर्व साधकांनी आलू पोहा आणि चहाचा अल्पोपहार घेतला आणि हे शिबिर इथे खऱ्या अर्थानं संपन्न झालं. बाहेर मुसळधार पाऊस येत असताना सुद्धा साधकांना काहीही त्रास न होता हे शिबिर चांगल्या पद्धतीने पार पाडलं. शिबिर समाप्त झाल्यानंतर जांभूळकर गुरुजी परतीच्या प्रवासासाठी निघाले आणि त्यांना निरोप दिल्यानंतर मीही मग घरी जाण्यासाठी निघालो. पुढील विपश्यना एक दिवसीय शिबिराची तारीख ही 21 तारीख ठरवण्यात आली आहे. 21 सप्टेंबर रविवार. ह्या तारखेची खात्री झाल्यानंतर विक्तुची नगरीच्या इंस्टाग्राम पेजवर स्टोरी ठेवण्यात येईल. ज्यांना कोणाला इच्छा आहे तो सहभाग घेऊ शकतो. ब्लॉग कसा वाटला सगळ्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा.